मराठा आरक्षण सभा जालना, महाप्रचंड रॅली व विराट महासभा. स्थळ पांजरापोळ मैदान, नवीन मोंढा, जालना. सकल मराठा समाज, जालना जिल्हा. सभेची पूर्वतयारी पूर्ण झालेली आहे आणि विराट संख्येनं सभा होणार आहे. या सभेसाठी जालना जिल्ह्यातून लाखोच्या संख्येनं मराठा बांधव उपस्थित राहणार आहेत. मराठा आरक्षणाचा लढा मनोज पाटील जरांगे यांच्या नेतृत्वाने सकल मराठा समाज लढत आहे आणि या सभेसाठी संपूर्ण जिल्ह्यातून असंख्य मराठा बांधव या सभेसाठी येणार आहे व ही सभा जिल्हा लेवलवर न भूतो न भविष्यती अशी होणार आहे.